बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. प्रत्येक पोरगीला कनी, होय होय, गवर आली की नाही हे गाणं आठवते. होय, मग ते आता मधी सगळेजण video करायला लागले, पोरगी पळून गेली की तिला हे गाणं आठवते. ती तिच्या कर्माने पळून गेली, पण कनी ज्या पोरी पळून गेल्या असतील, काय झालं असेल कनी, झालं गेलं सगळं गंगेला मिळालं, इसरून जावा, आई बाबा संग राहावा. होय होय होय, माऊली जग कुणी बघितलंय, आज आहे तर उद्या नाही, कुणाला सांगता येते उद्या काय होणार आहे ते. माणूस थट्टा मस्करी करणार आणि नावं ठेवणार, चांगलं करा नावं ठेवणार, वाईट करा नावं ठेवणार. आपण चांगल्याला चांगलेच म्हणायचं, बाकी बघू पुढचं पुढे तिची पणा. हो का, ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात का नाही त्या होऊन जात्यात. त्या काय तुम्ही मुद्दाम करत नाही सा. तेवढी एक टायमिंग गेली की टळून झालं, मग मग व्हायचं तेच होते. होय, नावं ठेवणारी ठेवत्यात आणि चिडणारी चिडू द्यात. आपण का नाही असं करून दाखवायचं. होय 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 होय, तिने मानात खाली घातल्या पाहिजे. फुल सपोर्ट. खरं पळून जाऊ नको जा, एवढं करा, आई बाबाला सांगा आणि काय ते रितसर सगळी लग्न करा. <laughs>